मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनुहरी. मंगलमय वातावरणात संपन्न होत असलेला पुरातन महादेव मंदिर शिखर जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा या ठिकाणी महंत अर्जुनजी महाराज तनपुरे तद्वतच रामायणाचार्य मनोहर महाराज सिनारे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. महाशिवरात्रीच्या पर्वकाळात गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेला पंचदिनी सप्ताह आणि आज या ठिकाणी कालापुष्पाचं कीर्तन सेवा या ठिकाणी समर्पित करण्यासाठी आदरणीय रामायणाचार्य मनोहर महाराज सिनारे तद्वतच ज्या क्षणांची आपण खऱ्या अर्थानं आतुरतेने वाट पाहत होतो ते क्षण अगदी जवळ आलेले आहेत. महादेव मंदिराचा झालेला शिखर जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा वेदशास्त्र संपन्न हरिभक्त परायण किरण गुरुजी ठोंबरे यांच्या सुश्राव्य मंत्रोच्चारात या ठिकाणी सकाळी पहाटेपासून पूजा हवन संपन्न झालेले आहे आणि आदरणीय महंत अर्जुनजी महाराज तनपुरे तद्वतच रामायणाचार्य मनोहरजी महाराज शिनारे यांच्या शुभ हस्ते हा कलश मंदिराच्या शिखराकडे जात आहे.
नाही, मेवणीच फोटो आला पाहिजे बरं. बेबी अक्का, बेबी अक्काच फोटो घ्या.
आपण सर्व भाविक खऱ्या अर्थाने या सुंदर अशा क्षणांचे साक्षीदार आहात.
झळके माळ मुक्ता फलाची. जय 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 जय. थोडा असं मध्ये घ्या ना.
जय देव जय कर्पूरगौरा भोळा विशाळा, अर्धांगी पार्वती रुक्मांच्या माळा, विभूतीचे उदर श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वाळू भावार्ती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. दिवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित बोलले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
आरतीला जाय ना, आरतीला जाय ना, वहिनी एकट्या.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वाळू भावार्ती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मन सत्कारी, शतकोटीचे बीजेवाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वाळू भावार्ती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. देवाला आरती देशी. नमो गणभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातभ्यो भ्रातपतिभ्यो नमो नमः. प्रेखदशमा मरुतः पश्चिमातरः शुभं वृद्धिदते खूजन्मयः अग्निर्जिह्वा मनवः विश्वे देवावस्मिह चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्रादोष प्राणशमुखे दग्निरजायत. श्रीमन्महागणाधिपते नमः. उमेश्वर देवी देवताभ्यो नमः. कर्पूर आरार्त्यं समर्पयामि. आरती ताट देऊन टाका. आता फुल अक्षता घ्या. जाते रुद्र शिवा तनुर घोरा पापकाशी तयान स्रवाशंतमया गिरिशंताभिषाकशीः त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकबन्धनामृतमृतात् आदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर् माता स पिता स पुत्राः विश्वे देवा अदितिः पंचनडादितिर्जा त्वमदितिर्जानितवम्.
द्या बाहेर आरती.
द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः सामा शान्तिरेधि शतवेतः समीहसे ततनवयं प्रसन्नः कुरु प्रजाभ्यो वयत्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु. नमः पार्वतीपते हर हर
महादेव.
नाही पूर्ण जय बसा कीर्तनानंतर.
मंदिरात दर्शन नाही घ्यायचं.
पुरातन महादेव मंदिर.
शिनारे चालू मंदिरावर
आलो आलो.
आणि अर्थानं अतिशय धोरणी आध्यात्मिक आणि सुंदर अशा कार्यक्रमात आपण सर्वजण साक्षीदार होत आहात. उपस्थित सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करत असताना गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेला हा सप्ताह
पवित्रमसि
वेदशास्त्र संपन्न हरिभक्त परायण किरण गुरुजी ठोंबरे यांच्या मंत्रोच्चारात या ठिकाणी आरती संपन्न झालेली आहे. गुरुजींना विनंती असेल, जर त्या ठिकाणचं कामकाज आटोपलं असेल तर आपण सर्वजण या ठिकाणी महादेव मंदिराच्या समोरच्या ओट्यावरती येऊन उभे राहणार आहोत. सर्वांच्या साक्षीनं सर्वांच्या समोर कलश आदरणीय गोरखजी घोरवडे यांच्या माध्यमातून कळसाच्या दिशेने जाईल
नमस्कार करा. आकृष्णेन रजसा प्रथमानुनिवेश हिरण्येन सवितार्थेन.
आणि खऱ्या अर्थानं महंत अर्जुनजी महाराज तनपुरे यांच्या शुभ हस्ते तद्वतच रामायणाचार्य मनोहरजी महाराज शिनारे शुभ हस्ते या कलश हा कलश महादेव मंदिरावरती स्थापित होत असताना सर्वांचीच मने या ठिकाणी आनंदित आहेत, भावूक होत आहेत. बऱ्याच दिवसापासून सुरू असलेलं हे काम अगदी शिस्तीत वेळेत पूर्णत्वाकडे गेलेलं आहे आणि त्यामागे नक्कीच समस्त गागरे पाटील परिवार आणि दिशादर्शक माजी सैनिक मेजर ताराचंद गागरे पाटील. आजही आपण पाहतोय नऊ वाजता मिरवणूक ठरली होती संत मोरेश्वर महाराजांच्या मंदिरापासून श्रीराम सने ताफा, तद्वतच चैतन्य वारकरी संस्थेचे सर्व विद्यार्थी हरी महंत अर्जुनजी महाराज तनपुरे, रामायणाचार्य मनोहर महाराज शिनारे अगदी सर्वजण त्या ठिकाणी वेळेत उपस्थित झाले.
प्रत्येकाने या इकडे सगळे चला.
नऊ वाजता सुरू झालेली मिरवणूक अगदी दहा वाजायला दहा मिनिटं बाकी आहेत. आपला कलशारोहण सोहळा या ठिकाणी अगदी शिस्तीत सुंदररित्या संपन्न होत आहे आणि खऱ्या अर्थानं आपण शिस्तीचं पालन करत असतानाच एक सुंदर गावची संकल्पना सत्यात उतरवत आहोत.
तेवढा कलश द्या
बरोबर दहा वाजता या ठिकाणी काल्याचं पुष्प हरिभक्त परायण मनोहर महाराज हे गुंफतील.
तुम्हाला सांगायला
सर्व भाविक जर बाहेर आले असतील तर कलश त्या ठिकाणी कळसाच्या दिशेने आपण मार्गस्थ करूयात. गोरख भाऊंना विनंती असेल आपण सावकाशपणे वरची दोरी वर घ्यायची आहे. चंद्र भगवान की हर हर.
चंद्र भगवान की जय. महादेव.
थांबा गोरख भाऊ, थांबा गोरख भाऊ थांबा.
हा दे मेजर साहेब.
ड्रोनच्या साहाय्याने या सर्व कार्यक्रमाचं सुंदररित्या
बांधून द्या लागलं तर.
गोरख भाऊ थोडी थोडी खाली सोडा, दिली सोडा थोडी.
वर गेल्यानंतर बघ का, तो स्थापित केल्यानंतर त्याला बांधून द्या ना बरोबर.
कापडाची गाठण देऊन टाक. त्या दुरीला कापडाची गाठण देऊन टाक. बर बर, ते ठेव बाजूला ठेव.
हा बरोबर, हळूहळू दोरीवरती ओढायची.
महादेव
हर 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 हर,
महादेव
अगदी सावकाश दोरी बरोबर जाईल. सावकाश.
भगवान की जय.
जय जय महादेव महादेव महादेव. कलश या ठिकाणी गोरखभाऊ गोरव यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं अतिशय आध्यात्मिक आणि सुंदर चित्रण सर्वांच्या समोर या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा चित्रित केलं जात आहे. सुंदरगावची भगवी पताका त्या ठिकाणी उंचावरती फडकत आहे. साडेसातशे वर्षापूर्वी आमच्या संतांनी दाखवून दिलेला मार्ग, संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर देणे रचिले आवार, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपणा केले बोजा. आणि खऱ्या अर्थानं संतांचं हे कार्य सुंदरगाव श्री क्षेत्र तांभेरेच्या भूमीत आदरणीय महंत अर्जुनजी महाराज तनपुरे तद्वतच रामायणाचार्य आदरणीय मनोहरजी महाराज शिनारे यांच्या शुभ हस्ते कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्नतेकडे जात आहे. सर्वच उपस्थितांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करत असतानाच अतिशय सुंदर मिरवणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी संत मोरेश्वर महाराजांच्या मंदिरापासून या कलशाचं तद्वतच आदरणीय महाराजांचं या ठिकाणी मिरवणुकीच्या माध्यमातून श्रीराम मंदिर प्रांगणात अंग आगमन झालं. त्या ठिकाणी महादेवांची भूमिका प्रवीणराजे मुसमाडे तद्वतच त्यांच्या अर्धांगिनी यांनी पार्वतीची भूमिका त्या ठिकाणी आमचे स्नेही प्रकाशजी कोते यांच्या माध्यमातून शंकराचं असणारं वाहन नंदीबैल आणि चैतन्य वारकरी शिक्षण संस्थेचे सर्वच विद्यार्थी ज्यांच्या माध्यमातून या मिरवणुकीला अतिशय शोभा आली, सर्वांचंच या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करत असताना गोरखभाऊ बोरुडे यांच्या माध्यमातून कलश महादेव मंदिराच्या कळसावरती त्या ठिकाणी स्थापित होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे. हर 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 हर. एक मोबाईल हरवलेला आहे महेश दादांचा, तेवढा कुणाला सापडला असेल? महेश गागरे पाटील यांचा मोबाईल नकळतपणे आहे का? आहे. सुंदरगावच्या भूमीतून कुठेच काही जात नाही, फक्त फोन. धन्यवाद. खऱ्या अर्थानं आपण सर्वच ग्रामस्थ पाहुणे भाग्यवान आहोत. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या महादेव मंदिराचा शिखर जीर्णोद्धार आणि कलशारोहण या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अतिशय सुंदर प्रकारे काम दगडगाव बंधूंच्या माध्यमातून समस्त गागरे पाटील परिवार आणि समस्त ग्रामस्थ यांच्या माध्यमातून हा कलश आज त्या ठिकाणी स्थापित झालेला आहे. कलशारोहण समारंभ त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि यामध्ये प्रत्येकाचा खारीचा वाटा नक्कीच प्रत्येकाने तो उचललेला आहे. सर्वांचंच मनपूर्वक स्वागत, अभिनंदन आणि आभार. गोरखभाऊ, लहानी दोरी ओढायची गोरखभाऊ वरती. गोरखभाऊ बोरुडे, हा ती छोटी दोरी ओढायची हळूहळू. सोडा मेजर साहेब. हा ओढा हळूहळू. हा पाणी प्या. आजूबाजूला बसलेल्या भाविकांना विनंती असेल, आपण या ठिकाणी या सुंदर अशा भक्ती मंडपात येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी काला कीर्तनाचं पुष्प हरिभक्त परायण रामायणाचार्य मनोहरजी महाराज सिनारे आपल्या सुश्राव्य वाणीतून गुंफणार आहेत. अगदी वेळेत आपण आपला कार्यक्रम गेली चार दिवस या ठिकाणी अतिशय सुंदररित्या संपन्न होत असतानाच आज काल्याचं पुष्पही अशाच पद्धतीने शिस्तीत वेळेत संपन्नतेकडे नेणार आहोत. गेल्या चार दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुंदर माझगाव श्री क्षेत्र तांभेरे या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही सर्व माहिती आपल्या गावातील नोकरीच्या माध्यमातून असणाऱ्या तरुणांपर्यंत पोहोचत आहे आणि नक्कीच सुंदर माझं गाव ही संकल्पना त्या ठिकाणी सत्यात उतरत असतानाच या गावचे असणारे सुंदर ग्रामस्थ भाविक सर्वांना विनंती असेल, आपण आजची या ठिकाणा या सुंदर अशा कार्यक्रमाचा समारोप कालापुष्पाने करणार आहोत. आदरणीय महाराज मनोहरजी महाराज शिनारे यांच्या सुश्राव्य वाणीतून.